धाराशिव जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. पारधी समाजाच्या दोन कुटुंबामधील वादाने हिंसक वळण घेतले असून या वादात तीन जणांनी आपला जीव गमावला आहे.
धाराशिव जिल्ह्यात पारधी समाजाच्या दोन कुटुंबांमधील वादानं उग्र स्वरूप धारण केलं. छोट्या वादातून सुरू झालेली ही भांडणं हाणामारीपर्यंत येऊन पोचली आणि यामध्ये तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असून या प्रकरणाचा सखोल तपास केला जातोय. दोषींवर कडक कारवाईचं आश्वासन देखील पोलिसांकडून देण्यात आलंय. या घटनेमुळं स्थानिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. समाजातील शांतता आणि सलोखा कायम ठेवण्याची मागणी करण्यात येते. धाराशिवमधील ही दुर्दैवी घटना समाजाला अंतर्मुख करणारी आहे. अशा प्रकारच्या संघर्षांना थांबवण्यासाठी काय उपाययोजना होतील याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. पुढील तपशिलासाठी आमच्याशी जोडलेले राहा. A I news, Chhatrapati Sambhajinagar.